श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळं भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करतात, उपवास करतात. आता ही पूजा कशी करावी? तर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा लाल कपडा जो आहे तो पाटावर पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवा. कलशाला हळदी कुंकू लावा. कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची पाने, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करा. त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवा. विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. घरात शांत असं वातावरण ठेवा. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आलेला आहे, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आलेला आहे. आता 18 डिसेंबरला अमावस्या आहे. मग या दिवशी उद्यापन करायचं की नाही हा आपल्याला प्रश्न पडला असेल. परंतु या दिवशी जी अमावस्या आहे ती उत्तर रात्री प्रारंभ होत असल्यामुळे या 18 तारखेलाच आपण हे मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर तुम्हा सर्वांना या महालक्ष्मी व्रताच्या शुभेच्छा. धन्यवाद.